होते आणि त्यांनी या देशासाठी बलिदान दिलं. आम्ही अनेक वर्षापासून सगळे एकत्रित राहतो, सगळे सण साजरे करतो आणि हे बीजेपीचे पापी लोक त्यांनी आपल्या देशाला कीड लावली आहे. कृपया ही कीड सोलापूर पर्यंत पोहोचू देऊ नका. हे आपल्या हातात आहे आणि म्हणून आपल्याला काम पाहिजे, काम झालं पाहिजे, सोलापूरचा विकास झाला पाहिजे. पण बीजेपी सोलापूरच्या विकासाबद्दल काहीच बोलत नाहीये. सोलापूरच्या लोकांचीच तुम्ही फज्जा उडवता, तुम्ही कोण लागून गेलात? म्हणून त्यांना त्यांची जागा दाखवा. तुम्ही करू शकता, मला माहिती आहे, अशक्य पण शक्य करू शकतात. आणि जसं मी म्हणाली, हे ना फक्त माझ्यासाठी नाही, पण त्यांना त्यांची जागा दाखवणं गरजेचं आहे. कारण का आपली आपलं नुकसान केलं सोलापूरचा, दहा वर्ष मागे गेलं, वीस वर्ष मागे गेलं आपलं सोलापूर. पुन्हा एकदा आपल्या सोलापूरला विकास विकासाच्या पथावर आणा, युवकांसाठी, महिलांसाठी आणि माझ्या कामगारांसाठी. एवढीच विनंती करते आणि येणाऱ्या सात तारखेला तुम्ही मला आशीर्वाद द्याल आणि निवडणूक तुम्ही जिंकाल अशी आशा बाळगते आणि इथेच थांबते. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, लाल सलाम. विकासाबद्दल बोलत नाही आणि आमच्यामध्ये धर्म जातपातमध्ये तेढ निर्माण करता. ह्यांची किती विकृत मानसिकता आहे की महिलांवर अत्याचार करणाऱ्या लोकांना म्हणतात त्यांच्या पाठीशी राहा. किती विकृत मानसिकता आहे. हे ना, हे सुसंस्कृत लोकच नाही आहेत. आणि त्यांच्या हातात जर पुन्हा एकदा आपलं सोलापूर गेलं तर आपल्या आया बहिणींना पण धोका आहे. म्हणून काँग्रेस आणि महाविकास आघाडीची गरज आहे. मला माहिती आहे आज बुधवार आहे, कुराबुवा असेल आज जेवायला.
हमारे पास कुछ नहीं, चंदा भी नहीं, धंधा भी नहीं, हमारे पास मेहनत है. हम ईमानदारी से तुम्हारी मेहनत करते हैं. इससे तो सब लोगों का आज इतने हजारों लोग आए हैं. मी అందరినీ అభినందన చేస్తా, सगळ्यांचं अभिनंदन करतो. सब लोगों का शुक्रगुजार कर कर मेरे दो लफ्जों में खत्म करता. मध्ये ఇప్పుడు ప్రణీతి తాయికి సాత్ తారీఖు చేయి నిశాన్ ఉన్నది. అందరికీ కబూలు ఉన్నదా? కబూలు ఉంటే అందరి చేతుల మీద లేవట్టు. కుల్లా కుల్లా నికాల్. చార్ మహినా అయినాక అన్ని నిలబడతా. అప్పుడు ఇంటికి పది రూపాయలు వేయాలి పడుతుందమ్మో.